नमस्कार. माणूस परमेश्वराची पूजा देखील आपल्या स्वार्थासाठी करत असतो. हां, म्हणजे मी अनेक लोकांना असं पाहिलं आहे की ते देवासमोर गेले की हात जोडलं म्हणजे त्यांच्या मागण्या सुरू असतात की हे पाहिजे, ते पाहिजे, अमुक पाहिजे, ढमुक पाहिजे. तुम्ही एक सेकंदभर, काही मिनिटभर तरी देवासमोर निरपेक्षपणे उभे राहिलेत का? हा माझा प्रश्न आहे तुम्हाला की परमेश्वरासमोर हात जोडून की हे परमेश्वरा, मला जे तू हे हे एवढं सुंदर आयुष्य दिलेलं आहे, माझे हात, पाय, नाक, कान, डोळे जे अगदी व्यवस्थित आहेत, माझा मेंदू सुदृढ आहे आणि मला विचार करण्यासाठी इतका चांगला मेंदू माझ्याकडे आहे, तर हे सगळं जे मला तू आयुष्य दिलेलं आहे इतकं छान, याच्यासाठी thanks असं म्हणण्यासाठी आपण देवाकडे जातो का? हां, सतत एक कटकट किंवा मागणी किंवा तक्रारी अशा घेऊनच आपण परमेश्वराकडे जात असतो. कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण देवाकडे जात नाही. किंवा अनेक वेळेला आपण याच्या त्याच्याविषयी बोलत असताना, तक्रारी करत असताना आपण स्वतःचं मूल्यमापन करतो का परमेश्वरासमोर? आपण स्वतः कधी परमेश्वरासमोर स्वतःचं आत्मपरीक्षण केलेलं आहे का? याचं म्हणजे हा प्रश्न फार महत्त्वाचा आहे माझ्या दृष्टीने, की देवासमोर उभं राहून तुम्ही माझ्याकडून ह्या चुका झाल्या याची कबुली कधी दिलेली आहे का? बाकीचं जाऊ द्या, तुम्ही लोकांसमोर वगैरे वगैरे जाऊ द्या, पण माझ्याकडून ह्या चुका झाल्या याची कबुली कधी दिली का? आणि ह्या चुका मी भविष्यात करणार नाही याच्यासाठी तुम्ही काही प्रयत्न केलेले आहेत का? तर हा मुद्दा माझ्या दृष्टीने महत्त्वाचा होता. खरं तर आज महाशिवरात्री आहे. तुम्हाला सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप साऱ्या सदिच्छा. तुम्हाला माहीत असेल का, तर तुम्ही माझ्यापेक्षा जास्त कदाचित देवाला हे करत असाल. तुम्ही शक्यतोवर म्हणजे देव जेव्हा तुम्ही करता त्यावेळेला तुम्ही कर्मकांडांमध्ये जास्त अडकलेले असतात. कर्मकांड म्हणजे काय, की कशी पूजा करायची, कशा पद्धतीचा फराळ खायचा, काय खायचं, काय खायचं नाही, 2 बोटांनी बेल व्हायचं का 3 बोटांनी बेल व्हायचं, 3 पानांचं व्हायचं का 5 पानांचं व्हायचं, मग सकाळी 5 वाजता शिवलिंगावर पाणी टाकायचं का 7 वाजता टाकायचं, मग संध्याकाळी उपवास आहे का सकाळी, म्हणजे हे जे कर्मकांड आहेत ना त्याच्या अवतीभोवती असलेले, त्या पूजे म्हणजे मी कशा पद्धतीने ते करायचं ह्या प्रकारांमध्ये तुम्ही जास्त अडकलेले असतात कर्मकांडांमध्ये. पण मात्र मी का पूजा करते, मला का शिवरात्रीचा उपवास करायचा आहे, तर मला शिवरात्रीचा उपवास याच्यासाठी करायचा आहे असं काही कारणं तुम्ही समजून घेता का? आज महाशिवरात्री आहे, सर्वजण एकमेकांना पोस्ट पाठवतील, शुभेच्छा देतील, तुम्ही स्टेटसला शंकराचं काही वेगवेगळी गाणी लावाल, गाणी ठेवाल, त्याच्यात तुमचे फोटो असतील, त्यात शंकराचे फोटो असतील, अशा अनेक गोष्टी कराल. पण त्यामध्ये तुमच्या अंतर्मनाला एक प्रश्न विचारा की त्यातलं तुम्हाला काय, म्हणजे तुम्ही सच्चेपणाने काय केलं? खरंच सच्चेपणाने देवाची, परमेश्वराला तुम्ही हाक किती मारली, भक्ती किती केली, आठवण किती काढली, ही महत्त्वाची गोष्ट आहे. तर याच्याकडे पण तुम्ही लक्ष द्या. आज महाशिवरात्री आहे. महाशिवरात्री म्हणजे आपल्या कथांमध्ये लिहिल्याप्रमाणे की समुद्रमंथनच्या वेळेस शंकराने ह्या पृथ्वी वरील जनजाती ज्या होत्या त्यांना वाचवण्यासाठी, हां, आता पृथ्वीवर विविध जातीच्या जनजाती आहेत, एकाच धर्माच्या आहेत का? तर नाही. हां, पृथ्वी म्हटली म्हणजे काय, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या धर्माचे, वेगवेगळ्या लिंगाचे असे अनेक लोक आहेत. हां, ह्या अनेक लोकांना वाचवण्यासाठी ज्या वेळेला समुद्रमंथनात विष निघालं होतं, तर ते विष प्राशन शंकराने केलं होतं. हां, आणि म्हणून आजच्या दिवसाला म्हणजे ही जी महाशिवरात्री मनवली जाते, तर ही की शंकराने काय केलं मग? शिवशंकराने त्याग केला स्वतःच्या आयुष्याचा. हां, स्वतःचा जीव द्यायला तयार झाले ते. का? कारण आपण जगावं म्हणून. आपण म्हणजे कोण? हिंदू जगावं असं नाही, तर ह्या जगातला प्रत्येक जीव जगावा असं शंकराला वाटत होतं. आणि म्हणून शंकराने महाशिवरात्रीच्या दिवशी भोलेनाथाने विषप्राशन केलं. आणि विषप्राशन केल्याने तो दिवस आपण, मला वाटतं आपण कृतज्ञता दिवस म्हणून हा पाळू शकतो की thanks, म्हणजे तुम्ही विष प्राशन केलं, आम्हाला वाचवलं आणि ही तुम्ही तुम्ही वाचवलेली जी पृथ्वी, हां, त्या दिवशी तुम्ही वाचवलेली जी पृथ्वी आहे, जी तुम्ही आमच्या हातात सोपवलेली आहे, हिला स्वच्छ ठेवण्याची, हिच्यात हिंसा होणार नाही याची, इथं भेदभाव होणार नाही याची, ही सगळी काळजी आम्ही घेऊ. तर आपण असं करतोय का? हा पण माझा प्रश्न आहे. खरं तर भोलेनाथाकडे जेव्हा तुम्ही पाहिलं, म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये मला भोलेनाथाच्याबद्दलच्या काही गोष्टी सांगायला आवडतील तुम्हाला. तुम्ही कसं पाहता ते तुम्ही तुमच्या दृष्टीने मला सांगा. मी माझ्या दृष्टीने तुम्हाला परमेश्वराला सांगते, कारण मला लहानपणापासून माझ्या आजीने देवाचा नमस्कार करायला जेव्हा शिकवलं तेव्हा हेच शिकवलं की thanks. हां, म्हणजे तिची भाषा काय होती की आपल्याला इतकं चांगलं शरीर दिलेलं आहे, बुद्धी दिलेली आहे, तर आपण देवाला म्हणायचं की ताकद दे बाबा आलेल्या प्रश्नांना सामोरे जाण्यासाठी, असं मला शिकवलं होतं. हां, ज्या वेळेला तुम्ही शंकर पार्वतीचं पाहता त्यावेळेला तुम्ही बघा, तुम्ही कुटुंब म्हणून कसं पाहता. शंकराला जेव्हा राग येतो भोलेनाथाला, त्यावेळेला पार्वती शांत असते. पार्वती जेव्हा संतापलेली असते त्यावेळेला शंकरही शांत असतो. म्हणजे यांच्या नात्यामध्ये नेहमीच शंकर संतापलेला असतो आणि पार्वती खालीमान घालून बसलेली असते, असा भेदभाव नाही, तर दोघंही बरोबरीने आहेत. दोघांना बरोबरीने व्यक्त होण्याचा अधिकार आहे, दोघांना बरोबरीने बसण्याचा अधिकार आहे, दोघांचा सन्मान आहे. पार्वती शंकराच्या पायाजवळ बसलेली नाही, अगदी शंकराच्याच स्टाईलमध्ये पार्वती शंकराच्या शेजारी बसलेली आहे. हां, शंकर स्वतः पार्वतीला अर्धांगिनी म्हणून, म्हणजे काय की मी पूर्ण नाही आहे पार्वतीशिवाय. आपण आपल्या कुटुंबातल्या पार्वतीकडे कसं पाहतो हा महत्त्वाचा मुद्दा आहे. हां, पूर्वीच्या काळामध्ये शंकर पार्वतीचा एक फोटो असायचा. मला तो फोटो चांगला आठवतो. शंकर बसलेले असायचे, पार्वती शेजारी असायच्या, कार्तिक असायचा आणि गणेश असायचा. तुम्ही बघा, शंकर पार्वतीचा जो हा फोटो आहे ना, हा आपल्याला विविधतेतली एकात्मता शिकवायचा. ते कसं, शंकराच्या गळ्यात नाग आहे. नाग कसा आहे तर विषारी आहे. हां, त्याचा स्वभाव कसा, तो कसा आहे तर विषारी, बरोबर. हां, नंतर शंकराच्या जवळ काय आहे तर नंदी, कष्टकरी प्राणी आहे आणि तो व्हेजिटेरियन आहे. हां, शाकाहारी आहे. तो गवत वगैरे खातो. आलं का लक्षात? हां, तो शंकराच्या जवळ आहे. इकडे पार्वती आहे, तर पार्वतीच्या जवळ कोण आहे? वाघ, सिंह, वाघ काय ते. हां, तर वाघ कसा आहे? मांसाहारी. वाघ मांसाहारी आहे म्हणून नंदी त्याचा तिरस्कार करत नाही, तो स्वीकारलेला आहे, कारण त्याचा आहार मांसाहार आहे. हां, आणि नंदी शाकाहारी आहे म्हणून वाघ त्याला चिडवत नाही की तू काय गवत बिवत खातो, काय मस्त मांस बीस खात जा, बॉडी बिडी बनव, असं काही सांगत नाही. आलं का लक्षात? हां, ते दोघंही एकमेकांच्या आवडीचा आदर करत सोबत राहतात. नंतर मग काय, कार्तिकीजवळ कोण आहे तर मोर आहे. हां, मोर कीटक पण खातो, मोर शाकाहारी पण आहे आणि मांसाहारी पण आहे. गणपतीजवळ कोण आहे तर उंदीर आहे. तुम्हाला पण माहिती आहे, उंदीर आपल्या घरातलं धान्य पण खातो आणि उंदीर मांसाहारी पण आहे. लक्षात घ्या, हे जे सगळे प्राणी आहेत, शंकराच्या गळ्यातल्या सापापासून तर वाघ, उंदीर, मोर, ही सगळी प्राणी आपापल्या ह्या सगळ्या प्राण्यांच्या त्यांच्या आवडीनिवडी सांभाळत, आपापले स्वभाव सांभाळत, एकमेकांवर काय म्हणतो आपण त्याला, अतिक्रमण न करता, एकमेकांना त्रास न देता सोबत राहतात. एक कुटुंबाचा फोटो आहे आणि त्या कुटुंबातून आपल्याला जगाचं दर्शन दाखवलेलं आहे की परमेश्वराला ही विविधतेतली एकात्मताच अपेक्षित आहे. कधीही वाघाने असं म्हटलं नाही की मी शक्तिशाली आहे म्हणून बैलाने वाघ बैल नंदीने, शंकराचा जो नंदी आहे त्याने पण मांसच खाल्लं पाहिजे. आणि नंदीने कधीही सिंहाच्या जे जे मांसाहार आहे त्याचा तिरस्कार केला नाही. तर ही स्वीकारार्हता ह्या कुटुंबामध्ये, ह्या एकूण परिस्थितीमध्ये, आणि आपण हा शंकराचा जो महाशिवरात्रीच्या दिवशी जो झालेला, म्हणजे ज्याला आपण महाशिवरात्री म्हणतो, हा जो त्याग आहे हा पण आपण समजून घेतला पाहिजे. हा शंकराने विष प्राशन केलेचा जो त्याग आहे तो जर तुम्हाला कळला आणि त्याच्या मागचा जो हेतू आहे पृथ्वी वाचवण्याचा आणि पृथ्वीवरील जीवजाती वाचवण्याचा, हा जर तुम्हाला कळत असेल तर तुम्ही शंकराने दिलेला हा विविधतेतली एकात्मता हा संदेश जोपासला पाहिजे. आणि ज्या पृथ्वी वाचवण्यासाठी शंकराने विष प्राशन करायला तयार झाले आणि ते त्यांनी तो त्याग केला, ती पृथ्वी वाचवण्याची जबाबदारी आपल्याकडे आहे. मग आपण पर्यावरणाचं किती रक्षण करतो, आपण पाणी कसं सांडतो, आपण कचरा कसा फेकतो, आपण प्लास्टिक कसं वापरतो, इथपासून तर आपण कुटुंबात भेदभाव कसा करतो, आपण जाती जातीत भेदभाव कसा करतो, आपण धर्माधर्मात भेदभाव कसा करतो. कारण शंकराने फक्त हिंदूंसाठी विषप्राशन नव्हतं केलेलं, तर शंकराने हे एकूणच पृथ्वीला वाचवण्यासाठी विषप्राशन केलं होतं. आणि म्हणून आजचा दिवस आपण महाशिवरात्री म्हणून सेलिब्रेट करतो. तुम्हाला सगळ्यांना महाशिवरात्रीच्या मनापासून सदिच्छा. खरंच परमेश्वराकडे जाताना तुम्ही कधी निरपेक्षपणे सच्चेपणाने गेलेले आहात का? कधी परमेश्वरासमोर खरं बोललेले आहात का? त्याचा तुम्ही विचार करा आणि तसं केलं असेल तर मला जरूर कळवा, केलं नसेल तर करा. अनेक गोष्टी तुमच्या आयुष्यातल्या छान घडतील. बाकी पुन्हा एकदा सदिच्छा. धन्यवाद.